नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला एक खूप महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलायचे आहे आणि तो विषय आहे घटस्थापनेच्या काळात घट बसवल्यावर देवपूजा का केली जात नाही. हा विषय जितका सोपा वाटतोय ना, तितकाच तो आपल्या धर्म आणि परंपरेशी थेट जोडलेला आहे. चला तर मग मी तुम्हाला सुरुवात करते आणि तुम्ही फक्त ऐकून घ्या. एकदम सहजपणे तुम्हाला हा सर्व विषय समजून जाईल. तुम्ही कधी विचार केला आहे का, का काही काळात देवपूजा केली जात नाही? आज त्या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत आणि हे समजल्यावर तुमच्या मनात असलेली शंका पूर्ण दूर होईल. घटस्थापना ही सणाची सुरुवात असते आणि या दिवशी आपण नव्या वर्षात किंवा नव्या सणाला शुभारंभ करतो. घटस्थापनेमध्ये घट म्हणजेच पाण्याचं गंगाजल किंवा काही वेळा पवित्र माती हे सर्व घटक अत्यंत पवित्र मानले जातात. या घटाला आपण श्री गणेश आणि देवी देवतांचे आव्हान करण्यासाठी वापरतो. पण एक नियम आहे, घट बसवल्यानंतर लगेच देवपूजा केली जात नाही. कारण काय आहे तर घट बस बसवण्यासाठी काही प्रक्रिया ही शुद्धता आणि स्वच्छतेची आहे. घटस्थापना करताना ती सर्व सामग्री जसे जसे की पाणी, गंगाजल, फुलं आणि पंचामृत यांचा वापर करून ती शुद्ध होते. पण घट बसवल्यानंतर हे घटक अजून पूर्णपणे स्थिर किंवा पवित्र प्रक्रियेत नसतात किंवा नाहीत. घट बसवल्यानंतर काही वेळ, साधारणतः चोवीस तास किंवा एका दिवसाचा कालावधी दिला जातो की घट पूर्णपणे वातावरणात किंवा सूर्यप्रकाशात आणि देवांच्या उपस्थितीत पवित्र होईल. जर घट बसवल्यानंतर लगेच देवपूजा केली तर ती पूजा अपूर्ण मानली जाते, कारण घट अजून आपल्या वातावरणाशी एकरूप झालेला नसतो. घटस्थापना ही एक काळ प्रकारची शरीरशुद्धी प्रक्रिया आहे आणि देवपूजेसाठी घट पूर्णपणे स्थिर आणि पवित्र असणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या परंपरेनुसार घटस्थापनेनंतर काही काळ देवपूजा टाळली जाते.
याशिवाय घटस्थापना हा एक प्रकारचा प्रारंभ असतो. प्रारंभ म्हणजे नवीन ऊर्जा, नवीन शुभता, नवीन आरंभ. जर आपण तात्काळ पूजा करायला बसलो तर त्या ऊर्जा किंवा शुभतेला योग्य पद्धतीने स्वीकारण्याची वेळ मिळत नाही. आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो, म्हणजे आपल्या घरात आणि वातावरणात दिव्यतेची निर्मिती होईल आणि नंतर जेव्हा पूजा केली जाईल तेव्हा ती खऱ्या अर्थाने फलदायी होईल. म्हणजे सांगायचं तर असं आहे की घटस्थापनेनंतर देवपूजा न करण्यामागे कारण म्हणजे एक पहिलं कारण आपलं असं आहे की घट अजून पूर्णपणे पवित्र झालेला नसतो.
प्रारंभातील शुभतेला थोडा वेळ द्यावा लागतो. आणि तिसरी गोष्ट आहे, परंपरेनुसार धार्मिक नियम आणि शास्त्र सांगतात की घट बसवल्यानंतर लगेच पूजा नाही केली पाहिजे, अन्यथा ती अपूर्ण ठरते. भक्तांनो, हा नियम आपल्याला फक्त आध्यात्मिक आणि दृष्टिकोनातून मार्गदर्शन करतो. तो आपल्याला आपला आरंभ पवित्र आणि पूर्ण करण्यास मदत करत असतो. त्यामुळे घटस्थापनेनंतर काही वेळ प्रतीक्षा करून पूजा करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
शेवटी एकच संदेश देते, जीवनात ज्या गोष्टी तात्काळ घडायच्या वाटतात त्या नेहमीच सर्वोत्तम नसतात. काही गोष्टींना थोडा वेळ द्या, त्या योग्य प्रकारे पूर्ण होतील आणि आपल्याला त्याचं फळ नक्की मिळेल. घटस्थापना आणि देवपूजेच्या नियमामध्येही हाच सल्ला आपल्याला दिला जातो. चला तर मग, तुम्हाला जर ही माहिती माहितीपूर्ण आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढच्या वेळेस अधिक अशीच रोचक आणि धर्मपर माहिती मिळवायला तुम्हाला मिळेल. लक्षात ठेवा, शुभता आणि ज्ञान शेअर करणे हेच खरे धन असते. चला तर मग भेटूयात परत अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.